काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, राव गेले फॉरेनला म्हणून मला नाही करमत. लाईट गेल्यावर घरात लागतात मेणबत्ती, रावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. डब्यात डब्बा डब्यात होता केक, राव आहेत लाखात एक. पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात, रावांचे नाव घेते येऊ द्या मला घरात. थंडगार ज्यूस पिऊन झाली मला सर्दी, रावांचे नाव घेते सोडा आता गर्दी. चांगला नवरा मिळावा म्हणून नवस केला देवाला, रावांचा कान पिळण्यासाठी बोलवा माझ्या भावाला. शिवशंभूंचा पराक्रम बघून देवांनाही वाटला असेल हेवा, रावांसोबत सुरू करते सुखी संसार नवा. लग्नामध्ये रुखवतात मांडली जरीची साडी, रावांचे नाव घेते मांडवाच्या दारी. दारी होती तुळस तिला घातले पाणी, आधी होते आईबाबांची तान्ही, आता झाले रावांची राणी. ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी तुकारामांची गाथा, रावांचे नाव घेते तुमच्या चरणी ठेवून माथा. केळीच्या पानावर काढीत होते शून्य, रावांचे नाव घेते हेच माझं पुण्य. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा पावसात असते ऊन, रावांचं नाव घेते घराण्याची सून. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट, ताटात लाडू, लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. सुहासिनींच्या शृंगारामध्ये असतात शृंगार सोळा, रावांचे नाव ऐकण्यासाठी सर्व झाले गोळा. पाच पानं तोडले, तीन पानं आथरले, राव लग्नासाठी हेलिकॉप्टरने उतरले. सोन्याची सुई पितांबराच्या घोळात, रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. आले मी सासरी सौभाग्याचं लेणं घेऊन, रावांच्या दारी प्रवेश करते भरलेले माप ओलांडून. विश्वासच नाही तर खात्रीच होती, स्वामी आहेत पाठीशी कारण राव हे नाव आले सौभाग्याने ओठाशी. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, रावांचं नाव घेतो पुढचं नाही पाठ. आभाळ भरले चांदण्यांनी चंद्र मात्र एक, रावांचं नाव घेते घराण्याची लेक. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, रावांचं नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा. निळे निळे पाणी हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान. आधी होते मिस आता झाले मिसेस, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी विशेष. खेळत होती पबजी आला ब्ल्यू झोन, रावांचे नाव घेतो शोधून सेफ झोन. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, रावांचं नाव घेते राखून तुमचा मान.